आकाशवाणी मुंबई, श्रद्धा मुखेडकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्यात होळीच्या सणाचा उत्साह, पर्यावरणपूरक पद्धतीने सण साजरा करण्याचं प्रशासनाचं आवाहन. टोलनाक्यावर रोखीनं रक्कम भरल्यास दुप्पट टोल आकारण्याच्या राज्य सरकारच्या निर्णयात हस्तक्षेप करायला मुंबई उच्च न्यायालयाचा नकार. महिलांच्या प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेच्या उपांत्य फेरीत आज मुंबई इंडियन्स संघाचा सामना गुजरात जायंट्सबरोबर होणार. आणि राज्यातल्या अनेक भागात उन्हाचा कडाका वाढला. येत्या दोन दिवसात विदर्भात उष्णतेची लाट येण्याची शक्यता. राज्यात होळीच्या सणाला सुरुवात झाली आहे. आज होळी पौर्णिमेनिमित्त संध्याकाळी सर्वत्र होलिका दहन केलं जाणार आहे. होलिका मातेला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून अनिष्टाचा नाश करण्याची प्रार्थना होलिका दहनाच्या वेळी करण्याचा प्रघात आहे. होलिका दहनासाठी पर्यावरणाची हानी न करणारं साहित्य वापरण्याची दक्षता राज्यातल्या अनेक मंडळांकडून घेतली जात आहे. कोकणात होळीचा मोठा उत्सव असतो. त्यासाठी चाकरमानी दोन दिवसापासूनच आपापल्या गावी गेले असून अनेक गावांमध्ये या निमित्तानं देवाच्या पालख्याही निघतात. होळीची पारद, होळीनिमित्तानं विविध खेळ, नृत्य याची रेलचेल राहणार आहे. भंडारा जिल्ह्यातल्या लाखांदूर तालुक्यातील गवराळ या गावात गेल्या तेहतीस वर्षांपासून होळी साजरी करत नाहीत. धुळे शहरातल्या खंडेराव महाराज मंदिरात फुलांची आणि भंडाऱ्याची उधळण करत आज होळी साजरी करण्यात आली. राज्याच्या इतर भागातही होळीचा उत्साह आहे. मुंबई आणि काही शहरं वगळता पंचमीच्या दिवशी रंग खेळले जाणार आहेत. मुंबईत मात्र उद्या धुलिवंदनानिमित्त रंग खेळले जाणार असून त्यासाठी प्रशासनानंही जय्यत तयारी केली आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून शहराच्या विविध भागात चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. मुंबईकरांनी होलिका दहन आणि धुलिवंदन हे सण आनंदानं आणि जबाबदारीनं साजरे करावेत. होलिका दहनासाठी वृक्षतोड करू नये, तसंच प्रदूषण टाळण्यासाठी रंगवलेलं लाकूड, प्लास्टिक, रबर, टायर अशा वस्तू होळीत टाकू नये, असं आवाहन मुंबई महानगरपालिकेनं केलं आहे. रंगाचा उत्सव साजरा करताना पर्यावरणाची काळजी घ्यावी, पाण्याचा अपव्यय टाळावा, पर्यावरणपूरक आणि त्वचेसाठी सुरक्षित असलेले नैसर्गिक रंग वापरावेत, अशी सूचनाही पालिकेनं दिली आहे. राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी सर्व नागरिकांना होळी आणि धुलिवंदनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. होलिका दहन तसंच प्रेम, स्नेह आणि बंधुभावाचं प्रतीक असलेला रंगोत्सव सर्वांच्या जीवनात आनंदाचे रंग भरो आणि परस्परांमधील द्वेष भावना नष्ट करो, अशी कामना राज्यपालांनी केली आहे. त्याबरोबरच हे सण साजरे करताना पर्यावरण रक्षणाबाबत जागरूक राहावं, असं आवाहन त्यांनी केलं आहे. होलिका पूजनाच्या निमित्तानं असत्य, अधर्म आणि अहंकाराचं दहन करून सत्य, न्याय आणि सदाचारानं नवसृजन करूया, अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या आहेत.
होलिका दहनात समाजातल्या दुष्प्रवृत्तींचं समूळ उच्चाटन होवो, सर्वांच्या जीवनात सुखसमृद्धी नांदो अशी सदिच्छा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केली आहे. पर्यावरणाचा समतोल राखा असं आवाहनही त्यांनी केलं आहे. राज्यातल्या प्रत्येक टोल नाक्यावर फास्टॅगचा वापर अनिवार्य करणं आणि रोख पैसे दिल्यास दुप्पट शुल्क आकारणं हा राज्य सरकारचा धोरणात्मक निर्णय असल्याचा निर्वाळा आज मुंबई उच्च न्यायालयानं दिला. त्यामुळे या निर्णयात हस्तक्षेप करणार नसल्याचं म्हणत न्यायालयानं फास्टॅग सक्तीच्या निर्णयाला आव्हान देणारी जनहित याचिका फेटाळली आहे. पुणे इथे राहणाऱ्या अर्जुन खानापुरे यांनी ही याचिका दाखल केली होती. या याचिकेवर मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती आलोक आराधे आणि न्यायमूर्ती भारती डांगरे यांच्या खंडपीठासमोर आज सुनावणी झाली. राज्य सरकारनं आपल्या धोरणाचं समर्थन करताना फास्टॅगमुळे रहदारीत लक्षणीय घट झाल्याचं म्हटलं. हा युक्तिवाद मान्य करून उच्च न्यायालयानं ही याचिका फेटाळली. वेव्ज अर्थात World Audio Visual and Entertainment परिषदेच्या पार्श्वभूमीवर आज नवी दिल्लीत जागतिक समुदायासाठी केंद्र सरकारनं एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. माध्यम आणि मनोरंजन क्षेत्रासाठी वेव्ज परिषदेत उपलब्ध असलेल्या संधीची माहिती यावेळी दिली जाईल. जगभरातल्या शंभराहून अधिक देशांचे उच्चायुक्त आणि राजदूत यासाठी आमंत्रित आहेत. परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर, माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव, माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन यांच्यासह राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी उपस्थित राहणार आहेत. मुंबईत एक ते चार मे दरम्यान वेव्ज परिषद होणार आहे. केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांनी आज नवी दिल्लीत योग महोत्सव दोन हजार पंचवीसचं उद्घाटन केलं. आंतरराष्ट्रीय योग दिन शंभर दिवसांवर आला असून या दिवसात देशाच्या विविध भागात योगाशी संबंधित महत्त्वपूर्ण कार्यक्रम आयोजित केले जाणार असल्याची घोषणा त्यांनी केली. यात योगबंधन हा दहा देशात होणारा कार्यक्रम तर योग संगम हा देशातल्या दहा हजाराहून अधिक ठिकाणी होणारा कार्यक्रम यांचाही समावेश आहे असं त्यांनी सांगितलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईची सर्व बातमीपत्र न्यूज ऑन एअर या मोबाईल ॲपवरही आपण ऐकू शकता.
माहिती आणि प्रसारण मंत्रालय, भारत सरकारद्वारा मुंबईत आयोजित वेव्ज दोन हजार पंचवीस, समाजमाध्यम या क्षेत्रातील तुमच्या प्रतिभेचं जगाला दर्शन घडवण्याची संधी. विशेष उपक्रमात सहभागी व्हा. Create in India challenge. अधिक माहिती आणि नोंदणीसाठी संकेतस्थळ waves India dot O R G.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. महिलांच्या प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेच्या एलिमिनेटर अर्थात उपांत्य फेरीत आज मुंबई इंडियन्स संघाचा सामना गुजरात जायंट्सबरोबर होणार आहे. संध्याकाळी साडेसात वाजता मुंबईत ब्रेबॉर्न मैदानावर हा सामना होईल. मुंबई संघाची धुरा हरमनप्रीत कौर हिच्यावर तर गुजरात संघाची धुरा बेथ ॲशले गार्डनर हिच्यावर आहे. या सामन्यातला विजेता शनिवारी अंतिम सामन्यात दिल्ली कॅपिटल्स विरोधात खेळेल.
जागतिक पॅरा ॲथलेटिक्स ग्रँडप्रिक्स स्पर्धेत भारतानं पंच्याण्णव पदकांसह पदक तालिकेत आघाडी घेतली आहे. भारतानं तेहतीस सुवर्ण, एकोणतीस रौप्य आणि तेहतीस कांस्य पदकांची कमाई केली आहे. सव्वीस पदकांसह न्यूट्रल पॅरा ॲथलेटिक्स संघ दुसऱ्या स्थानी तर उझबेकिस्तान तिसऱ्या स्थानी आहे. ब्रिस्बेन इथं सुरू असलेल्या ऑस्ट्रेलियन खुल्या स्क्वॅश स्पर्धेतून भारताचा स्क्वॅशपटू वेलावन सेंथिलकुमार बाहेर पडला आहे. उपांत्यपूर्व फेरीच्या आज झालेल्या सामन्यात त्याला स्कॉटलंडच्या ग्रेग लोबनकडून हार पत्करावी लागली. सेंथिलकुमारनं पहिला सेट आठ अकरा असा जिंकला होता. मात्र लोबननं पुढचे दोन्ही सेट जिंकत त्याचा पराभव केला. दिल्लीजवळ वाहणाऱ्या यमुना नदीच्या पाण्यामध्ये सजीवसृष्टी जिवंत राहण्याची क्षमता जवळजवळ शून्य असल्याचं संसदीय समितीनं म्हटलं आहे. यमुनेच्या निरीक्षणाअंतर्गत तेहतीसपैकी तेवीस ठिकाणांमधल्या पाण्याची गुणवत्ता अतिशय कमी असल्याचं या समितीनं म्हटलं आहे. नदी किनाऱ्यावर अनेक सांडपाणी स्वच्छता प्रकल्प कार्यरत असूनही नदीचं पाणी प्रदूषित असल्याचं यमुना नदी स्वच्छता प्रकल्पावरच्या आपल्या अहवालात समितीनं म्हटलं आहे. कोलकातामधल्या आर जी कर वैद्यकीय महाविद्यालयात झालेल्या बलात्कार आणि हत्येच्या गुन्ह्याची दखल घेत सर्वोच्च न्यायालयानं चालवलेल्या खटल्याची पुढील सुनावणी पुढच्या आठवड्यात होणार आहे. या गुन्ह्यासंदर्भात निदर्शनं करणारे शिकाऊ डॉक्टर आपल्या कर्तव्यावर रुजू झाल्यास त्यांच्यावर कोणतीही कारवाई न करण्याचे आदेश आधीच्या सुनावणीत न्यायालयानं दिले होते. सीबीआय अर्थात केंद्रीय अन्वेषण संस्थेनं गेल्या ऑक्टोबरमध्ये कोलकाता पोलिसांसह काम करणारे सामाजिक कार्यकर्ते संजय रॉय यांच्यावर आरोपपत्र दाखल केलं होतं. या गुन्ह्यामागे अधिक मोठं कट कारस्थान असल्याची शक्यता सीबीआयनं व्यक्त केली होती. याशिवाय सीबीआयनं आर जी कर वैद्यकीय महाविद्यालयाचे माजी प्राचार्य संदीप घोष आणि पोलीस अधिकारी अभिजित मोंडल यांनाही अटक केली होती. नीट परीक्षेतली पेपरफुटी हे केंद्र सरकारचं अपयश आहे. या गंभीर समस्येच्या निराकरणासाठी सर्व राजकीय पक्षांनी आणि सरकारांनी मतभेद बाजूला सारत एकत्र येऊन मार्ग काढण्याची गरज असल्याचं मत विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी व्यक्त केलं. समाजमाध्यमावरच्या पोस्टद्वारे त्यांनी नीट पेपरफुटी प्रश्नी सरकारवर टीका केली. सहा राज्यातल्या पंच्याऐंशी लाख मुलांचं भविष्य या पेपरफुटीमुळे टांगणीला लागलं आहे. तरुणांसाठी हा धोकादायक पद्मव्यूह बनला आहे, अशी टीका त्यांनी केली. राज्यातल्या अनेक भागात उन्हाचा कडाका वाढला असून येत्या दोन दिवसात विदर्भात उष्णतेची लाट येण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. उर्वरित राज्यात तापमान सरासरीच्या जवळपास राहील असं पुणे वेधशाळेनं म्हटलं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यात होळीच्या सणाचा उत्साह, पर्यावरणपूरक पद्धतीनं सण साजरा करण्याचे प्रशासनाचे आवाहन.
टोल नाक्यावर रोख रक्कम भरल्यास दुप्पट टोल आकारण्याच्या राज्य सरकारच्या निर्णयात हस्तक्षेप करायला मुंबई उच्च न्यायालयाचा नकार. महिलांच्या प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेच्या उपांत्य फेरीत आज मुंबई इंडियन्स संघाचा सामना गुजरात जायंट्सबरोबर होणार. आणि राज्यातल्या अनेक भागात उन्हाचा कडाका वाढला. येत्या दोन दिवसात विदर्भात उष्णतेची लाट येण्याची शक्यता. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. संध्याकाळी पाच वाजता ऐकूया आकाशवाणी मुंबईचं पुढचं बातमीपत्र. नमस्कार.